नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे 18 जून, वार आहे मंगळवार. या दिवशी आलेले आहे निर्जला एकादशी. निर्जला एकादशी ही श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते. धार्मिक मान्यतेनुसार निर्जला एकादशी असं व्रत आहे ज्याचे पालन केल्याने वर्षभरातील सर्व 24 एकादशी व्रताचे पुण्यलाभ आपल्याला मिळत असते. निर्जला एकादशीचे व्रत पाळल्याने वर्षभरातील सर्व एकादशी व्रत पाळल्याप्रमाणे आपल्याला फळ प्राप्त होऊ शकते. तर पहा, यावर्षी निर्जला एकादशीचे व्रत जे आहे ते 18 जून रोजी येणार आहे. ज्येष्ठ शुक्ल एकादशी तिथीला हे व्रत पाळले जाणार आहे. ही जी निर्जला एकादशीचं व्रत करणाऱ्यांची सर्व पापे नष्ट होतात असं म्हटलं गेलेलं आहे. हे व्रत करणाऱ्यावर भगवान विष्णूची कृपा असते. आयुष्याच्या शेवटी तो श्रीहरीच्या कृपेने मोक्ष मिळवून वैकुंठामध्ये स्थान मिळवत असतो. म्हणून या एकादशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. तर पहा, पौराणिक कथेनुसार वेदव्यासांच्या सांगण्यावरून भीमसेन यांनी निर्जला एकादशीचे व्रत केले होते. त्यांच्यासाठी हे खूप कठीण होते, कारण तो उपाशी राहू शकत नव्हता. पण नरकात जाण्याच्या भीतीने त्यांनी वेदव्यासजींचा सल्ला घेतला होता. निर्जला एकादशीच्या दिवशी व्रत केल्यास सर्व पापापासून मुक्तता मिळत असते आणि शेवटी स्वर्गप्राप्ती होत असते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातील काही संकट, विघ्न, त्याचबरोबर जीवनामध्ये आपण नकळत कळत झालेले पाप जे आहे ते चुकून करत असतो, त्या म्हणून आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. तर पहा, बरेच जणांना नदीमध्ये जाणे शक्य होत नाही, म्हणून त्यांनी घरीच अशाच पद्धतीने आंघोळ करावी. हा दिवस भगवान श्रीहरी यांना प्रसन्न करण्यासाठी आपण काही उपाय जर केले तर श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये असे एक वस्तू तुम्हाला टाकायची आहे. आपली कठीणातील कठीण इच्छा ही एका तासात नक्कीच पूर्ण होईल. आपली कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती 24 तासात लगेचच पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. पितृदोष नष्ट होईल व 7 पिढ्याचे जे दारिद्र्य आहे, दुःख आहे ते सुद्धा नष्ट होतील व आपल्या घराची, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. असा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
निर्जला एकादशीच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला अतिशय महत्त्व आहे. आपल्याच्याने रोज नदीवर जाणे, गंगेमध्ये स्नान करणे शक्य होत नाही, परंतु निर्जला एकादशीच्या दिवशी जर तुम्ही नदीमध्ये स्नान करत असाल तर जे 33 कोटी देव आहेत त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभत असतो आणि तुमचे नकळत कळत झालेले जे पाप आहे ते सुद्धा नष्ट होत असतात. तर पहा, जे वारकरी असतात ते पवित्र गंगेमध्ये रोज किंवा एकादशी असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल या दिवशी गंगेमध्ये स्नान करत असतात. तर पहा, बरेच जणांना नदीमध्ये जाणे शक्य होत नाही किंवा जवळपास नदीसुद्धा राहत नाही, तर त्यांनी सकाळी आंघोळीच्या बादलीमध्ये पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, जेणेकरून तुम्हाला पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याचं पुण्यफळ लाभेल आणि नकळत कळत झालेले जे पाप आहे त्याची मुक्तता तुम्हाला मिळेल. तर सर्वात प्रथम आपल्याला उपाय करायचा आहे, सकाळी आंघोळीच्या बादलीमध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. गरम केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. तर पहा, काळे तीळ हे वाईट शक्तीचा नाश करत असतात. नकारात्मकता आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येऊ देत नाही. सर्व सकारात्मक जो प्रवाह आहे तो घरामध्ये प्रवाह करत असतो आणि त्यामुळे आपल्याला जे काळे तीळ आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे पाण्यामध्ये उकळायला हवे. अशा पद्धतीने याचा जो अर्क आहे, याचे जे तेल आहे ते पाण्यामध्ये उतरायला हवे. अशा पद्धतीने आपल्याला पाणी गरम करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बादलीमध्ये काढून घ्यायचे आहे पाणी आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जे शुद्ध जल आहे, गंगाजल आहे, तर ते आपल्याला चिमूटभर म्हणजे अर्धा चमचा ह्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. जर तुम्ही हे गंगेहून आणलेलं असेल तर अतिशय उत्तम. जर तुमच्याकडं अवेलेबल नसेल तर तुम्ही 10 किंवा 20 रुपयाची जी बाटली असते बाजारामध्ये ती विकत आणून रोज तुम्ही जेव्हा एकादशी असते किंवा अमावस्या असते, पौर्णिमा असते त्या दिवशी 2 थेंब तुम्ही आवर्जून टाकावे आणि यांनी आंघोळ करावी. आणि थोडंसं गोमूत्रसुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि दुसरी म्हणजे हळद. तर हळद ही श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करत असते. हळद ही आपला गुरुग्रह जे आहे ते मजबूत करत असते. आपल्या कुंडलीमध्ये कोणतेही वास्तुदोष असेल तर ते कमी करायचा प्रयत्न हळद ही करत असते. म्हणून आपल्याला चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीच्या ज्या मंजुळा आहेत त्यासुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. याला सुद्धा अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. किंवा तुळशीचं 1 किंवा 2 पाने सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्वतः खायचे आहेत. यामुळे तुमची सकारात्मकता जी आहे ती वाढत असते आणि तुमच्या मनामध्ये एक चांगले विचार यायला लागतात. सकाळी किंवा आदल्या दिवशी तुम्हाला ही पाने तोडून ठेवायची आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या बादलीमध्ये आपल्याला खडीमीठ टाकायचे आहे, जे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि आपल्याला जे कळत नकळत झालेले जे पाप आहे ते सुद्धा नष्ट होत असतात. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये खडीमीठ टाकायचे आहेत.
मीठ टाकल्यामुळे जी नकारात्मकता आहे, वाईट दृष्ट आहे, त्याचबरोबर करणी बांधा केलेली असेल किंवा कोणी आपल्याकडे वाईट दृष्टीने पाहत असेल तर आपल्यावर कोणतीही दृष्ट जी आहे, नकारात्मकता आहे ती लागत नाही. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही मीठ टाकून आंघोळ करत असाल तर आपल्याला लागलेली शत्रुपीडा आहे, शत्रुबाधा आहे ही निघून आपली भरभरून प्रगती होत असते. आणि काळी तीळ जर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकले तर जे राहू केतू जे आहे यांचा प्रभाव जो आहे आपल्या कुंडलीमध्ये कमी होत असतो आणि आपली जी कुंडलीमध्ये ग्रह तारे आहे त्याचबरोबर शनिदोष आहे ते सुद्धा कमी होत असतो. तर पहा, आपल्या जीवनामध्ये कुंडलीमध्ये राहू केतूचा त्रास होत असेल तर भरपूर समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. म्हणून हे चार वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला सकाळी आंघोळ करायची आहे. तर पहा, आंघोळ करत असताना कोणती चूक तुम्ही करता त्यामुळे तुम्हाला योग्य ते फळ मिळत नाही. तर पहा, सर्वप्रथम तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे, बादली भरून घ्यायची आहे. बादली भरून घेतल्यानंतर ह्या वस्तू टाकल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम एक मग उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे, सर्वात शेवटी डोक्यावर घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला चुकूनही निर्वस्त्र राहून आंघोळ करायची नाही, तर अंगावर एकतरी कपडा असावा. अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये शत्रुपीडा, करणी बांधा, वाईट शक्तीचा नाश होत असतो आणि तुम्हाला पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याचे एवढे पुण्यफळ आपल्याला लाभत असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ कराव्यात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.